नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा छान छान आणि छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे, आपली दिल्ली सिरीज चालू आहे आणि आजपर्यंत आपण कुतुब मिनार, लाजपत नगर मार्केट, महाराष्ट्र सदन, राष्ट्रपती भवन, इंडिया गेट बघून झालेलं आहे. तर आज आपण आपल्या ब्लॉगमध्ये दिल्लीमधल्या काही फेमस टेम्पलपैकी एक टेम्पल बघणार आहोत, ते म्हणजे लोटस टेंपल. तिथे कसं जायचं आणि तिथे आपल्याला फिरायला पूर्ण किती वेळ लागू शकतो आणि तिथे आपण काय काय घेऊन जाऊ शकतो, हे सगळं मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्ही कधी दिल्लीला गेलात तर आपल्या ब्लॉगची नक्कीच तुम्हाला मदत होईल. तर लोटस टेंपल बघण्यासाठी जर तुम्हाला जायचं असेल तर सगळ्यात जवळ जे रेल्वे स्टेशन आहे ते आहे नवी दिल्ली रेल्वे स्टेशन. आणि त्यानंतर जर तुम्ही मेट्रोनी प्रवास करणार असाल तर सगळ्यात जवळचं जे मेट्रो स्टेशन आहे ते आहे कालकाजी मेट्रो स्टेशन. तिथून तुम्ही शेअरिंग रिक्षा करूनसुद्धा जाऊ शकता किंवा चालतसुद्धा जाऊ शकता. आम्ही तर चालतच गेलो होतो आणि प्रेफर करा चालत जायला, कारण अगदी थोडासाच वेळ लागतो. तिथे खूप लाईनसुद्धा असते, विकेंडला तर खूप जास्त गर्दी असते, पण आतमध्ये तुम्हाला अजिबात गर्दी दिसणार नाही, पण लाईनमध्ये खूप सारी गर्दी असते. एंट्री फी आपल्याला इथे द्यावी लागत नाही, पण आतमध्ये तुम्ही खायचं वगैरे काही घेऊन जाऊ शकत नाही, फक्त पाणी अलाउड करतात. आणि तिथला जो आजूबाजूचा परिसर आहे तो सुद्धा सुंदर आहे आणि हे टेम्पल अतिशय सुंदर आहे. मला आत्तापर्यंत आवडलेल्या काही टेम्पलपैकी हे एक टेम्पल आहे आणि व्हाईट कलरमध्ये आहे, अर्ध कमळ दिसतं आणि एकदम सुंदर वाटतं. तिथे तुम्ही बाहेर फोटो काढू शकता, आतमध्ये तुम्हाला फोन अलाउड नाही आहे आणि शांततेचं प्रतीक म्हणून हे टेम्पल आहे. त्या मंदिराची पूर्ण जी उंची आहे चाळीस मीटर आहे आणि नाईन्टीन एटी सिक्समध्ये हे मंदिर बनवलेलं आहे. लोक मनशांतीसाठी या मंदिरामध्ये जातात आणि खूप सुंदर वाटतं आणि आतमध्ये गेल्यानंतर पण एकदम शांत वाटतं. तिथे मोबाईल आपल्याला स्विच ऑफ करायला सांगतात, आतमध्ये तुम्ही फोटोज वगैरे काढू शकत नाही, पण मन शांत करण्यासाठी तिथे लोकं जाऊन बसतात आणि अगदी जाऊन तुम्ही शांतपणे तिथे अर्धा तास पंधरा मिनटं बसू शकता आणि खूप छान वाटतं. त्या पूर्ण मंदिराला नऊ दरवाजे आहेत आणि तुम्हाला जितका वेळ तिथे बसायचं आहे तिथे तुम्ही बसू शकता शांतपणे. तुम्हाला मोबाईल वगैरे अलाउड नाही आहे तिथे, फोटोज तुम्ही काढू शकत नाही, तुम्हाला कंपल्सरी फोन स्विच ऑफ किंवा सायलेंट ठेवावा लागतो आणि तुम्ही एकमेकांशी बोलूसुद्धा शकत नाही त्या मंदिरामध्ये गेल्यानंतर. म्हणजे बेसिकली शांततेचं प्रतीक म्हणून हे मंदिर आहे आणि नऊ ते साडेपाच हा पूर्ण टाईम आहे तिथे बघण्यासाठी. तर आम्ही अशा प्रकारे हे मंदिर बघितलं होतं आणि खूप छान आहे. तुम्हीसुद्धा नक्की एकदा तरी व्हिजिट करा आणि आपला ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा.